माझे सहकारी आणि माझ्या समोरचे सर्व विद्यार्थी आणि खेळाडू, शाहूच्या नगरीतून कोल्हापूर इथं मी आलो समतेचा विचार घेऊन आणि रयतेचा राजा, बैराग्यांचा राजा, बैरागी म्हणून कर्मवीरांना ओळखलं जातं, असे विचार घेऊन मी ज्यावेळी कर्जतला आलो त्यावेळी कर्जतमध्ये आल्याच्या नंतर ऐंशी साली सगळी मला झाडं झुडपं काटे दिसली, पाण्याचा अभाव होता. मी ठरवलं समतेचा विचार घेऊन शाहू महाराजांच्या नगरीतनं आलोय, समृद्ध नगरीतनं आलोय, इथं काटे झुडपे दिसतात, तर इथं मला प्रेमाची माणसं दिसली, म्हणून मी ठरवलं त्या काट्या झुडप्याच्या देठाला फुलं झाली पाहिजेत, म्हणून मी इथं फुलं निर्माण केली, ती तुम्ही फुलं, आणि ह्या फुलांना माझा कायमचा आशीर्वाद राहील, माझी कायमची पाठीवर तुम्हाला थाप राहील, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. का मला पोटात भुका लागल्या, भूक जाणतो, आपली सगळ्यांची भूक जाणतो, म्हणून दोन शब्द बोलतो. मला बोलवलं, धन्यवाद. आणि ज्याने ज्याने कॉलेजला सहकार्य केलं, देणगी दिली, त्यांचं मी खास करून आभार मानतो आणि माझे दोन सं संपवतो. जय कर्मवीर.
धन्यवाद सर.